नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चौदा वर्षाच्या मुलीवर लज्जास्पद वर्तन. शिवानंद मदगोंडा हत्तळी या नराधमाने चौदा वर्षाच्या मुलीवर लज्जास्पद वर्तन केले. चौदा वर्षाची मुलगी राहणार बेखुंडगी, तालुका जत, जिल्हा सांगली. ही मुलगी दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजच्या दरम्यान प्रांतविधी करण्यासाठी जात असता शिवानंद मदगोंडा हत्तळी हा नराधम पाठीमागून येऊन तिला मिठी मारून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तणूक करीत असताना या मुलीने आरडाओरड केल्याने या मुलीचा भाऊ पळत आला. हा भाऊ आलेले पाहून शिवानंद हत्तळी हा नराधम पळून गेला. सदरचा हा घडलेला प्रकार पीडित मुलीने तिच्या आईला सांगितले. हा प्रकाराबाबत पीडित मुलीच्या आईने पीडित मुलीला घेऊन उमदी पोलीस ठाण्यात जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना भेटून पीडित मुलीवर झालेला प्रकार सांगितला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी कोणताही विलंब न लावता शिवानंद मधुगोंडा हत्तळी याच्यावर पोक्सो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल झाल्याचे समजताच शिवानंद हत्तळी हा नराधम फरारी झाला. याचा शोध पोलीस करीत आहेत. तर सदरचा हा तपास माननीय डी वाय एस पी करीत आहेत.
बहीण बहिणीची मुलगी माझी भाची यांच्या बहिणीच्या शे घराशेजारी राहणारा न- नराधम माझ्या बहिणीच्या मुलीवर अत्याचार करणारा केला. त्यामुळे इथं आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आल्यानंतर साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून दिला आहे आणि त्या साहेबाचे आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव कृष्ण भगवान पैलवान. माझ्या चुलत बहिणीच्या अ, मुलीवर चुलत बहिणीच्या शेजारी राहणारा नराधम यांनी अत्याचार केला. आम्ही पोलीस स्टेशनला आलो. आम्हाला महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अ, मेत्रे साहेब आणि बेर्डेकर मॅडम यांनी मार्गदर्शन करून आम्हाला मोलाचे सहकार्य दिले. त्यांच्याबद्दल दोघांनाही आमचा मानाचा मुजरा.